Colors मराठीवरील मराठी बिग बॉसच्या पहिल्या यशानंतर सगळे प्रेक्षक आता दुसऱ्या सीझनची खूप आतुरतेने वाट बघत आहेत. बऱ्याच दिवसांपासून या सीझनमध्ये कोण दिसतील, त्याचा सेट कुठे असेल, होस्ट कोण करणार या सगळ्याच विषयी बऱ्याच चर्चा सुरू होत्या. आता नुकताच त्यांचा प्रोमो रिलीज करण्यात आला. पहिल्या सीझनचं सूत्रसंचालन mahesh manjrekar यांनी केलं आणि ते सगळ्यांच्या पसंतीसही पडले. आता दुसऱ्या सीझनमध्ये देखील महेश मांजरेकरच सूत्रसंचालन करतील. या कार्यक्रमाच्या प्रोमो शूटच्या वेळी mahesh manjrekar राजकीय नेत्यांच्या भूमिकेत दिसले. शिवाय मागून देखील एक नेता राजकीय भाषण देता देता कविता म्हणताना दिसला. यावरून दुसऱ्या सीझनमध्ये कोणत्या राजकीय नेत्याची एंट्री होणार आहे का असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. हा प्रोमो नक्कीच प्रेक्षकांची उत्सुकता वाढवणार आहे. त्यामुळे आता बिग बॉस मराठीच्या घरामध्ये यावेळेस कोणते ख्यातनाम व्यक्ती जातील याविषयीचे तर्क बांधण्यास देखील सुरुवात झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण असेल या सीझनमध्ये? तुम्ही या सीझनसाठी किती उत्सुक आहात तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजनच्या अशाच ताज्या अपडेट्स बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.